हा.
कमान आली काय?
हम्म.
थांबवायचं, लाल मध्ये मारायचं. मी इकडे उभा राहतो. अजिबात पायातलं काय दाखवायचं नाही. इकडे मी आता आप्पाचीवाडीला आलो. आप्पाचीवाडीचं देवदर्शन घेतलं. आता देवदर्शन घेऊन आता महाप्रसाद तिथं घेणार आणि साखर कापूर घेऊन आलो. आता घरी जाणार. आप्पाचीवाडीला आलो होतो. आप्पाचीवाडीचं देवदर्शन घेतलं. आता इथं प्रसाद घेतला. आप्पाचीवाडीला यायचं झालं तर कागलवरनं कोगनोळी टोलनाका लागतोय आणि कोगनोळी टोलनाक्यावरनं जरा पुढे यायचं. पुढं आले की कमान लागते, आप्पाची वाडी कमान. कमानीतनं आत आले की सरळ आप्पाची वाडी लागत्या. आप्पाची वाडी हा हलशीनाथचा मंदिर आहे. हलशीनाथचा मंदिर हे प्रसिद्ध आहे बाळूमामाचं. इथं मेवा मिठाई हे मिळतं. इथं सगळं चिरमुरे मिळतात, पेढे मिळतात, लाडू मिळतात, बर्फी आहे, मिठाई आहे सगळे. परत इथं नारळ आहेत. हे आमचे वडील. वडिलांनी देवदर्शनला घेऊन आलो. परत आता देवदर्शन झालं, घेतलं. परत इथं नारळ पण आहे, इथं मिठाई पण आहे, सगळं मिळतंय. हो का, सगळं मिठाई. परत इथं अंगारा लावायचा. अंगारा लावून छान इथून आत दर्शन घ्यायचं, आत जायचं, आत देवदर्शन घ्यायचं, देवदर्शन घेऊन यायचं बाहेर. मी Divyang krushanat आता दर्शन घेतलो, झालं. हे आम्ही आलो असं मत्तेवडे मार्गे आलो इकडं. मग मत्तेवडे मार्गे आम्हाला जवळ पडतंय, इकडं आलो. परत कोल्हापूरहून येणाऱ्यांच्यासाठी पण चालतं. कोल्हापूरवाल्यांच्यासाठी कागलमध्ये यायचं. कागलवरनं कोगनोळी टोल नाका लागतो, तिथून यायचं पुढं. पुढं आलं की आप्पाचीवाडीची कमान लागत्या उजव्या हाताला, तिथून आत यायचं. मग आप्पाचीवाडी म्हटले की लगेच सांगतात हलशीनाथचं इथं मंदिर आहे. देवदर्शन घेणे.
आप्पाची वाडीमध्ये आले की सगळं आपल्या इथं उजव्या हाताला डाव्या हाताला सगळं मटेरियल आहे. कुठलं आहे घरगुती सगळं मटेरियल, लाटण्यापासून चमच्यापतूर सगळं साहित्य आहे इथं. इथं हे मामा बघा, एवढं मोठं दुकान आहे बघा यांचं. हे मामांचंच दुकान आहे सगळं हे. हे वा- देवाला वाहवायच्या झाल्या तर घंट्या सुद्धा आहेत. घंटी दाख घंटी दाखवा मामाजी हातातली तुमच्या.
मोठ्या घंट्या
वा, हे देवाला वाहवायची असली तर घंटी आहे.
वाजवायला. हम्म.
परत घोडा आहे, घोडा आहे, घंटी आहेत.
घोडा हाय, घंटी हाय, बकरा हाय.
हो का, इथं घोडा घंटी पण आहे ना सगळं मामांच्याकडं सगळं
सगळ्या अँटिक पीस, तांब्याचं, पितळेचं, स्टीलचं, प्युअर स्टील, प्युअर स्टील, प्युअर हिंडालियमची भांडी सगळी, पितळेची भांडी, कलईची, तांब्याची भांडी सगळं तुम्हाला भेटणार.
अँटिक पीस. हां स हां कल
कलश, देवाचं पूजेचं कलश, लोटा, जे हर एक नमुना जे बघायला बाहेर मिळत नाही ते सुद्धा मिळणार आपल्याकडे.
सगळं मिळणार इथं देवासाठी.
बाहेर मिळणार नाही ते आपल्याकडे मिळणार. सगळं घरगुती देवाचं अँटिक पीस भरपूर आहे.
अँटिक पीस आहेत काय देवाला वाहवण्यासाठी सगळं घोडा घंटी सगळं आहे.
हां, भरपूर. हां, सगळं सगळं सगळं. हम्म.
ओके, तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव प्रेमचंद रामाचंदानी इंगळे.
राम इंगळे. दुक दुकानचं नाव काय?
चांगभलं. चांगभलं प्रगती.
दुकानचं नाव चांगभलं काय?
प्रगती प्रगती.
प्रगती दुकानचं नाव चांगभलं. उघडा असतं का चोवीस तास?
हो हो हो.
ओके ना नंबर सांगा तुमचा.
हम्म. अठ्ठ्याण्णव दोनशे वीस एकोणसत्तर एकशे एकवीस.
हां, आणि एकदा सांगा बा मोठ्यानं.
अठ्ठ्याण्णव दोनशे वीस एकोणसत्तर एकशे एकवीस.
याच्यावरशी संपर्क साधायचं तुम्हाला इन्शान. हां बरं. इथं आप्पाची आले का नाही इथं सगळं मिळते बघा. चप्पल पण मिळते इथं. मात्र आपलं चप्पल जरी हरवलं असेल तर इथं लगेच मिळते. या साईडला डाव्या हाताला आत जाताना, बाहेर येताना उजव्या हाताला लागतंय. इथं स्टेशनरी पण माल आहे इथं सगळा. हे बघा, तुमचं नाव काय सांगा?
सिद्धेश कुमार पत्राळे. सिद्धेश कुमार पत्राळे, नाथ गिफ्ट शॉप आहे आपले. आपल्या इथे स्टेशनरी नाथ गिफ्ट शॉप आहे.
हां सांगा.
माझं नाव सुदेश कुमार पत्राळे. आपल्या इथं गिफ्ट शॉपमध्ये सर्व लेडीज साहित्य, बर्थडे साहित्य आणि खास लेडीज आणि जेंट्ससाठी चप्पल मिळते.
ओके दादा. अप्पाची वाडीमध्ये आले का नाही इथं आपल्याकडं भेलचा गाडा आहे, कोल्हापुरी भेल, न्यू कोल्हापुरी भेल आहे इथं. आणि इथं येऊन खाऊन जावावंच लागतंय. इथं एक ना एक दिवशी भेल ही खाऊनच जावं लागते. नाद करते का यायला लागतंय. बोला मग.
भेल, पाणीपुरी, शेवपुरी, रगडा, दहीपुरी, उत्तप्पा, डोसा, आंबोळी, चायनीज नूडल्स, मंचुरी इथे भेटते.
हां
कोल्हापुरी गदगे भेल यायला लागते.
हां यायला लागतंयच. आवश्यक येऊन भेट द्यावी लागते तुम्हाला.
हे टाका.
हे काय आणि बसण्याची बसण्याची सोय आहे, आपली खाण्याची पिण्याची सोय आहे.
हॅशटॅग गदगे बेल.
हॅशटॅग गदगी गदगी भेल.
बेल.
हे बघा, इथं सगळं मिळते ऑर्डरप्रमाणे सगळं म्हणायचं. खारी, बटर, टोस्ट सगळ्याकडं आहे इथं. परत मेवा मिठाई पण आहे इथं, नारळ पण आहे यांच्याकडं, मामांच्याकडं. इथं मामांच्याकडे छपरचन आहेत, केळी आहेत, पेरू आहेत, डाळिंबर आहेत उपासासाठी. मामा, काय काय तुमच्याकडे होलसेल? मोठ्या
सगळं की सफरचंद, पेरू, डाळिंब.
डाळिंब होलसेल आप्पाचीवाडीमध्ये आलं की साईडला. इथं भेलचा गाडा पण आहे इथं, परत आईस्क्रीम पण आहे यांच्याकडं. इथं पानपट्टी पण आहे बघा. इथं कोपऱ्यात आले की नाही, इथं पानपट्टी आहे बाहेर आतनं जाताना. आणि शीट कॉर्नर पण आहे इथं. इथं लगेच मिळतं. इथं सुद्धा आहे आत कमानीत जाताना दुकान संभा कागलेंचं हे. आणि संभा कागलेंची आई पण आहे इथं असते दुकानात. काय लागलं तर इथं मटेरियल आहे सगळं, नारळ, साखर, कापूर सगळं मिळतं इथं मंदिरात आप्पाचीवाडीला जाताना. महालक्ष्मी मंदिर आप्पाचीवाडी हे मंदिर आहे. आत आत गाभारा आहे इथं. परत इथं मोठ्या मोठ्या गाड्या येतात, मोठ्या मोठ्या देवदर्शनला, परत पुजायला सुद्धा गाड्या येतात आणि फुल गर्दी असत्या. आणि आप्पाचीवाडीची आमोशाला फुल गर्दी असत्या आमोशाला, आणि रविवारी आणि गुरुवारी फुल गर्दी असत्या. आणि गर्दी असल्यामुळं का नाही देवदर्शन लवकर पण भेटतं आणि लवकर पण एक एक वेळा भेटत पण नसतं काय त्यामुळं. आणि सरांना महाप्रसाद पण असतो इथं आप्पाचीवाडीमध्ये. आणि अमावस्याला फुल गर्दी असत्या, रविवारी गर्दी असत्या, गुरुवारी गर्दी असत्या आणि लांबून लांबून लोक दर्शनासाठी येतात हलसीनाथला.